वाजव आणि ते तुताऱ्याने वाजणार मला माहित असतो तु सार वाजवला आता वाजवायला होता बघता नाही पण सुट्टी कसं आहे ज्येष्ठ नेते म्हणून वाजवण्या त्याला सगळ्या अडचणी होतात मज पण आमच्या घरातनं आम्ही त्याला बाईक काढला तू तुझा कक्ष काय आता ते आठ तारखेला घालत आहे पवारची पण सात तारखेला नाही आता ठरायचं आहे ते काय दादा आणि पवार साहेब कोण प्राथमिक त्यांचं झालेलं आहे आणि बाहेर आम्ही उभा करणार ते नाही उभा राहायला तर त्याच्या जंगट सोडून आणून लवकर त्याला

फक्त आमचं ठरलंय झालं फक्त काय राजकारणामध्ये काही गोष्टी ठरा केल्यास करायच आता ह्यामध्ये एक आहे माडा सोलापूर हे लोकसभा आणि बारामध्ये हे लोकसभेची सीट गेले बीजेपीच्या परंतु मांड परत तो माळसर सांगोडा माडा करमाळा या विधानसभेच्या सीट सुद्धा गेल्या भाजपच्या गेल्या त्या आता धनुष्य हे निश्चितपणे आता त्याचं वातावरण वेगळं आहे पण आम्ही ठरवलेलं आहे ते हातात घ्यायचं पवार साहेबांशी जाऊन चर्चा करायचं म्हणून जाऊ भया कि किंवा ते बोलत नाही आणि पाचवा तर बघा रणजी झाडाला आम्ही वाढीत टाकणार आहे रणजी झाडाला सांगितलं आठ टक्क्याला तू आमच्याबरोबर बसायचा नाही तू तुमचे फडणवीस साहेब आणि सगळे कधी भेट होणार पवार साहेबांची भेट कधी होणार नाही ते ते राहत आता कसं थोडस गणित चाललेलं राहा पण शंभर टक्के झाले पवार साहेबांनी पण मान्य केले आम्ही पण मान्य केले हे आमच्या बोललं तर काय ते अजून करते पण मी ह्यांची सी डी काय सोडत नाही त्यांना ते तुपारीत वाजवायला होणार आहे पहिला आणि रणजी राहणार रेट ना पण पहिला सांगणार आहे की तर अध्यक्ष काय तर की त्या ह्याला त्याच्या राज्यामध्ये पहिला सगळ्या आमच्या तालुक्यातल्या किंवा या मतारसंघातले जे आमचे कार्यकर्ते सगळ्यांना सांगणार आहे की एक दिवस ठरवायचा आणि सगळ्यांनी आपल्या राज्याने सादर करायचं काय असेल हजारचा हात हजार आमचं ठरलंय तू चा ঘৰ আমি শি ধুনীয়া শিডি निश्चितपणे आमचं ठरतोच आहे फक्त आम्ही काय का बसतो की पवार बरोबर बरोबर चर्चा झाल्याशिवाय त्याने भोय बनल्याशिवाय सांगणं आहे म्हणून दैरशील भया सुद्धा गो मला फायदा झाला पाहिजे पवारसाहेबांच्या बरोबर ते दैरश्री बो आपण शांत का मान नाही शांतता आधीच आलंय आता कसं आहे की सुनामी आली सुनामी आली बीजेपीच्या विरोधात आमच्या मतदारसंघामध्ये आता काय रणजीराव फडणी साहेबांना फडणे साहेबांनी एवढं त्यांना रणदीराला सहकार्य केलं एवढं हे केलं त्यांना कसं दावलायचं त्याला असं प्रश्न पडला नैतिक प्रश्न पडला पण आम्ही काय फडणवीस साहेबांना ओळखत पण नाही आम्हाला ओळखत नाही त्यामुळे आम्हाला काय असं पहिल्यापासून आम्ही कुठल्या पक्षाचा सभासद नाही राष्ट्रवादीचं पण नव्हतो बी जे पण जाईना आणखी कुठलाच पक्ष नाही आमचा पक्ष तो कमी झाला <coughs> आणि ह्या निवडणुकीमध्ये आम्ही आढावा घेतला आहे आमच्या तालुक्यातला संपूर्ण मतदारसंघाचा ह्या मतदारसंघामध्ये कोणीसुद्धा काँग्रेस नाव काढत नाही आमच्या कार्यकर्ते